पक्ष फुटल्यानंतर राज्याचा आम्ही दौरा जो केला, त्यानंतर आपण स्वाभिमानी सभा घेतली. सत्तेत नव्हतो आपण. बीड, येवला, जळगाव इथं सामान्य माणसांच्या मनात स्वाभिमानाची ज्योत पेटवण्याचा प्रयत्न केला. नंतर शेतकरी आक्रोश मोर्चा झाला. अमरावती, दिंडोरी, जळगाव, पुणे या जिल्ह्यात, शिरूरला, पुण्याला या जिल्ह्यात अतिशय चांगले मोर्चे त्या काळात आपण काढले. आणि त्यानंतर लोकसभा आली. लोकसभेला प्रचंड यश आपल्या सगळ्यांना मिळालं. हे जे आज इथं 8च्या 8 खासदार आहेत, त्या 8 खासदार ही शरद पवार साहेबांच्या कष्टाची, रात्रंदिवस केलेल्या प्रयत्नाची आणि महाराष्ट्रात शरद पवार साहेबांनी जो प्रभाव निर्माण केलाय त्याचं फळ आहे आणि जे मांडलेले विचार आहेत त्याला महाराष्ट्रातल्या जनतेनं प्रतिसाद दिला.